नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अंकगणितच्या भाग तीनमध्ये आज आपण वयोवारी म्हणजे एज यांचे पाच महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. त्या अगोदर वयोवारीचं जे बेसिक कन्स कन्सेप्ट आहे ते थोडं बघूयात. फॉर एक्झाम्पल म्हणजे की तीन वर्षापूर्वी जर वय म्हटलं, समजा आजचं वय जर एक्स असेल तर तीन वर्षापूर्वी काय वय असेल, एक्स मायनस तीन असेल. किंवा जर म्हटलं की पाच वर्षानंतर जर आजचं वय एक्स असेल तर पाच वर्षानंतर काय वय वय असेल, एक्स प्लस पाच. किंवा असं म्हणलं की श्यामच्या तीन पट असेल किंवा राजूच्या दहा पट असेल, जर श्यामचं एक्स असेल तर श्यामच्या तीन पट काय असेल, पट म्हणजे प्रमाणात तीन पट म्हणजे थ्री टाइम्स, तीन तीन वेळा असेल. दहा पट असेल तर काय, आज त्याचं जर एक्स आहे तर दहा एक्स. पटीत म्हणलं की गुणाकार असेल आणि फक्त पाठीमागं किंवा पुढं म्हणलं तर पाठीमागं गेलं तर वजा करायचं, पुढे गेलं तर प्लस करायचं. दहा वर्षापूर्वी म्हणजे काय, एक्स मायनस दहा. दोन वर्षानंतर आजचं वय जर एक्स असेल तर एक्स अधिक दोन. हे बेसिक कन्सेप्ट आहेत. यात सोपं बेसिक वजाबाकी आणि बेसिक अधिक कर बेरीज आहे, त्यामुळे यात जास्त कन्सेप्ट नाही आहेत. साधा आपण गुणाकार आणि बेरीज वजाबाकी करणार आहोत. चला तर मग पहिला प्रश्न बघूयात. संजू आणि गजू यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास सात आहे. वयाचे गुणोत्तर, गुणोत्तर म्हणजे काय, जर संजू संजू हा गजू हा याचं पाच आणि सात या दोघाचे काय होईल, पाच आणि साताच्या पटीचं वाढतील. जर याचं दहा झाला म्हणजे गुणिले दोन झाला तर इकडे बी काय होईल, गुणिले दोन होईल. इकडे जर गुणिले तीन झाला तर इकडे बी गुणिले इकडे बी गुणिले तीन होईल. जे काही यांचं गुणोत्तर चेंज होईल सगळंच्या सगळं पटीमध्ये चेंज होईल. ठीक आहे. तर संजू आणि गजूच्या व वयाचं गुणोत्तर किती आहे, पाच सात, त्यांच्या वयाचा गुणाकार. आता आपल्याला हे काय गुणोत्तर आहे, ठीक आहे. तर याची फिक्स संख्या करण्यासाठी काय करावं लागेल, याला पाच एक्स लिहून घ्यायचं, याला सात एक्स, यांचा गुणाकार किती आहे तीनशे पंधरा. ठीक आहे. एक्स दिल्यामुळे आपण काय होईल, ही स्टेबल संख्या होईल. तर करा गुणाकार, याचा सात पाच पस्तीस आणि याचा एक्स स्क्वेअर तीनशे पंधरा, एक्स स्क्वेअर बरोबर तीनशे पंधरा भागिले पस्तीस, सातनं भाग जाईल, सात पाच पस्तीस, अठ्ठावीस, पस्तीस, पाच नव्वे पंचेचाळीस. एक्स स्क्वेअर बरोबर नऊ जर असेल तर एक्स बरोबर काय असेल तीन. जर आपलं एक्सची व्हॅल्यू जर तीन आली तर काय होईल, संजूचं वय किती होईल, संजूचं वय होईल पंधरा आणि ह्याचं होईल किती एकवीस. आपल्या कोणाचे विचारलं आहे, संजूचे विचारले. संजू संजूचं वय किती आहे पंधरा. पर्याय क्रमांक चार याचं करेक्ट उत्तर असेल. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघू. श्यामा आणि राधा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर. लक्षात ठेवायचं, आजचं सांगितलं, श्यामा राधा हे आजचं वय आहे गुणोत्तर किती आहे? चार पाच. आठ वर्षानंतर आठ वर्षानंतर तर लक्षात ठेवा, इथे एक चूक होती, डायरेक्ट ॲड न करता हे गुणोत्तर दिले. ॲड कसं करायचं? फोर एक्स प्लस आठ पाच एक्स प्लस आठ, तो आपल्याला कॉन्स्टंट ॲड करायचा फिक्स. तर राधाचे आजचे वय काढायचं आहे. तर पुढे बघा, वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? पाच सहा आहे. याचं गुणोत्तर किती आहे? पाच सहा. याचं कॅल्क्युलेशन कसं करायचं? गुणोत्तर पाच सहा याला आपण कसं लिहितो? पाच भागिले सहा असं पण लिहितो. ठीक आहे. तसं मग ह्याचं काय होईल? फोर एक्स अधिक आठ डिवाइड बाय फाईव्ह एक्स अधिक आठ. तिरपा गुणाकार करा, ह्याचा इकडं गुणाकार, ह्याचा इकडं गुणाकार, काय होईल? साइन चौक चोवीस एक्स अधिक आठ बरोबर पंचवीस एक्स अधिक चाळीस. एक्स एका साईडला, एक्स इकडे जातील, सगळे डिजिट इकडे येतील. काय होईल? हे साइन अठ्ठेचाळीस, इथं चार लिहिलं गेलं नाही आहे. ठीक आहे. काय होईल? एक्स पंचवीसमधून चोवीस गेले, एक्स उरला, अठ्ठेचाळीसमधून चाळीस गेले, आठ उरला, म्हणजे एक्स बरोबर किती आला? आठ. काय विचारलं आपल्याला? राधाचे आजचं वय. राधाचं आजचं वय किती आहे? चार एक्स आहे, म्हणजे नाही इथं राधा पाच एक्स आहे, आठ पण चाळीस. राधाचं वय किती येईल? चाळीस वर्ष येईल. चला पुढचा प्रश्न बघू. आठ वर्षापूर्वी, समजा आजचं वय इथं आजचं पकडू, कोण कोण आहे? आई, वडील आणि मुलगा. आठ वर्षापूर्वी आई, वडील, मुलगा यांचे वयाचे गुणोत्तर किती होतं? तीन चार एक. ठीक आहे. हे आठ वर्षापूर्वीचं. मग आजचं काय असेल? आठ वर्षापूर्वीमध्ये काय करावं लागेल? ॲड करावं लागेल, पण डायरेक्ट ॲड नाही, ते काय होतील? एक्समध्ये ॲड करावं लागेल. म्हणजे तीन एक्स अधिक आठ, चार एक्स अधिक आठ, एक्स अधिक आठ यांच्या वयाची बेरीज किती आहे? शहाण्णव आहे. म्हणजे सगळ्याची बेरीज किती आहे? शहाण्णव आहे. आहे सोपं बेरीज आहे. तीन एक्स, चार एक्स आणि एक्स, तीन आणि चार सात आणि एक आठ एक्स, आठ एक्स अधिक आठ आठ आणि आठ, आठ त्रिक चोवीस बरोबर शहाण्णव. चोवीस तिकडे जाईल, शहाण्णवमधून चोवीस गेले बहात्तर उरले. आठ एक्स बरोबर बहात्तर, एक्स बरोबर किती? नऊ आठ बहात्तर, एक्स बरोबर नऊ. तर मुलाचे आजचं वय किती आहे? मुलाचं आजचं वय हे आहे, हे आजचं वय, हे आठ वर्षापूर्वीचं आजचं वय किती आहे? एक्स प्लस आठ आहे मुलाचं वय, म्हणजे नऊ प्लस आठ बरोबर किती होईल? सतरा. मुलाचं वय किती होईल? सतरा वर्ष. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन याचं करेक्ट आन्सर असेल. चला पुढचा प्रश्न बघू.
पाच वर्षापूर्वी वडिलाचे वय मुलाच्या पाचपट होते. हे मु मुलाचं वय, हे वडिलाचं वय. काय म्हणते, पाच वर्षापूर्वी इथं बघूयात आपण डायरेक्ट. हे, हे आजचं वय आणि हे पाच वर्षापूर्वीचं वय. तर पाच वर्षापूर्वी काय होतं, मुलाच्या वयाचे ते पाच पट होते. मुलाचं जर एक्स असेल तर वडिलाचं किती असेल, पाच एक्स असेल. आता पाच वर्षानंतर काय होईल, पाचमध्ये ॲडिशन होतील. पाच वर्षानंतर ते मुलाच्या वयाच्या तीन पट झाले. म्हणजे ह्याची काय आजचं गुणोत्तर काय, ह्याच्या तीन पट, तीन पट म्हणजे तीन गुणाकार, ब्रॅकेट सोडून घ्या, तीन एक्स अधिक पंधरा बरोबर पाच एक्स अधिक पाच. एक्स एका साईडला, तीन एक्स इकडे जाईल, पाच इकडे येईल. काय होईल, पाच एक्स मधून तीन एक्स गेले, दोन एक्स इकडे उरतील आणि पंधरामधून पाच गेले दहा उरेल. एक्स बरोबर काय होईल मग, पाच येईल. एक्स बरोबर पाच. सध्या मुलाचं वय किती, सध्या मुलाचं वय किती आहे, इथं आजचं मुलाचं, वडिलाचं इथं आहे, मुलाचं इथे आहे. एक्स अधिक पाच, पाच आणि पाच किती, दहा. मग सध्या मुलाचं वय किती येईल, दहा वर्ष. चला पुढचा प्रश्न बघू. दहा वर्षापूर्वी राजेशचे वय महेशच्या वयाच्या निमपट होते. चला निमपटचा कन्सेप्ट समजून घ्या. निमपट म्हणजे किती, अर्ध. तर सरासरी अर्ध आपण एक छेद दोन असं लिहितो. असं लिहिण्यापेक्षा आपण काय करायचं, ज्याचं दुप्पट आहे त्याला दुप्पट पाहिजे, जेणेकरून भागाकार करण्यापेक्षा गुणाकार करणं सोपं जाईल. जसं मी लिहून दाखवतो तुम्हाला, हे दहा वर्षापूर्वीचं आहे, हे आजचं आहे. राजेश आणि महेश. दहा वर्ष राजेशचे वय महेशच्या निमपट होतं. म्हणजे महेशचं काय असेल, जर राजेशचं जर एक्स असेल तर महेशचं काय असेल, दोन एक्स. दोन एक्सचा एक्स काय असेल, निमपट. ठीक आहे, दोनचं एक काय असेल, अर्धा असेल. आपला रेशो मेंटेन झाला. सध्या त्यांच्या वयाचे गुणोत्तर, आता दहा वर्षानंतर वय काय असेल, एक्स अधिक दहा, दोन एक्स अधिक दहा, यांचं गुणोत्तर किती आहे, पाच सहा आहे. कसं लिहितो आपण गुणोत्तर, आत्ताच बघितलं, एक्स अधिक दहा भागिले दोन एक्स अधिक दहा बरोबर पाच छे सहा. तिरपा गुणाकार करा डायरेक्टली, सहा एक्स अधिक साठ बरोबर दहा एक्स अधिक पन्नास. एक्स एक्स तिकडं जाऊ द्या आणि अंक इकडं. तर दहा दहा एक्समधून सहा एक्स गेले तर चार एक्स राहिले, साठमधून पन्नास गेले तर किती राहिले, दहा राहिले. दहा बरोबर चार एक्स म्हणजे एक्स बरोबर काय, दहा छेद चार म्हणजेच काय अडीच. एक्स बरोबर अडीच आले.
आपल्याला काय विचारलं? राजेश व महेश यांच्या वयाची बेरीज किती होती? इथे आहे राजेश व महेशची बेरीज एक्स अधिक दहा, एक्स अधिक दहा प्लस दोन एक्स अधिक दहा किती? तीन एक्स अधिक वीस. एक्सची काय? टू पॉईंट फाईव्ह म्हणजे three into two point five plus वीस, अडीच तीन सात होईल ह्याचं, प्लस वीस बरोबर किती होईल? हे किती होईल? सात पॉईंट पाच होईल, म्हणजे सात पॉईंट पाच अधिक वीस किती होईल? सत्तावीस पॉईंट पाच. ठीक आहे, सत्तावीस पॉईंट पाच या प्रश्नाचं उत्तर होईल. सेम जसे चार सोडले तसाच तो प्रश्न आहे. ठीक आहे, थोडंसं कॅल्क्युलेशन ही गडबड झाली, डबल करून दाखवतो वाटल्यास. हे दहा वर्षापूर्वीचं, हे आजचं, दहा वर्षापूर्वीचं राजेश महेश, राजेशच्या अर्धा आहे म्हणजे राजेश जर एक्स असेल तर हे दोन एक्स असेल. दहा वर्षानंतर एक्स अधिक दहा होतील आणि हे दोन एक्स अधिक दहा होईल. गुणोत्तर आपण सॉल्व केलं होतं, गुणोत्तरमध्ये एक्स बरोबर दोन पॉईंट पाच आलेलं होतं. त्यांची बेरीज किती येईल? तीन एक्स अधिक वीस, तीन गुणिले अडीच प्लस वीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे सात पॉईंट पाच अधिक वीस बरोबर सत्तावीस पॉईंट पाच. प्रश्न पर्याय क्रमांक तीन याचं काय असेल? करेक्ट आन्सर असेल. ठीक आहे, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि पाहत राहा S J study centre. Thank you.